तर या मंडळासाठी मान्य श्री एकनाथ शेठ पाटील कारलेखिंड ग्रुप ग्रामपंचायत परू माजी सरपंच 30 मिनिटांनी नक्कीच या स्पर्धेला आम्ही सुरुवात करणार असं आम्ही ठरवलं होतं, कारण की मित्रांनो काहीतरी थांबावं लागतं आणि आजचं या ठिकाणी श्रीफल वाढून गणपती बाप्पाचरणी प्रार्थना केली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करून आजच्या कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी आजचे मान्यवर रामकृष्ण महाराज प्रतीक पाटील तरक नंदन पाटील यांच्या शुभ हस्ते आजचं या सामन्याचं श्रीफल वाढवण्याचं काम त्यांच्या शुभ हस्ते. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. गणपती बाप्पाच्या मी प्रार्थना केली. आजच्या या सामन्याचं उद्घाटन सोहळा प्रसंगी सर्वजण थांबलेले आणि
तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये फायनल गटामध्ये प्रथम क्रमांकाला आलेली गाडी सलमान भाई. तर आज सलमान भाई, आज गाडी तुफानी धावली, तर काय सांगशील बैलांबद्दल आज?
आज बैल माझ्या बैला आज मार पहिली वाटत मार लागला होता बैलाच्या, इंजर्ड आहे बैल, तरी पण आज बैलाई चिखलीचा आणि श्रीगावचा दोन्ही याचं नाव काढलेलं आहे आणि पठाणांचा नाद कोणी करू.
हा,
आणि आमच्या ड्रायव्हर बद्दल हिंद केसरी ड्रायव्हर रफिक जुईकर त्यांचा प्रथम म्हणजे अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
तर आज कोण बसलेला गाडीवर?
35 वर्ष गाडी हाकलतो, 35 वर्ष. आज आमचे मावशीचे नवरे रफिक जुईकर.
हा, तर आज गाडी तुफानी धावली, तर त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीस पात्र होते हे शुभेच्छा.
हा एक नंबर. 35 वर्ष गाडी हाकलतो, 35 वर्ष, 35 वर्ष गाडी हाकलतोय जुईकर, रफिक जुईकर.
या समोर या, समोर या आणि ते
हे आपली आपली गाडी घेतात आताची.
तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये आज 2 नंबरला आलेली बैलगाडी आहे, फायनलमध्ये दुसरा नंबर पटकावलेला आहे. तर आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि बैलांबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय?
सिद्धेश निलेश म्हात्रे.
हा, तर आणि आपल्या बैलांची नावं काय?
हा बैजा आणि हा उषा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा इकडे बैजा आहे आणि इकडे हौशा आहे.
कोलगाव.
अति सुंदर अशी बैलजोडी आहे आणि आज फायनलला तुफानी धावून 2 नंबर प्राप्त केलेला आहे बैलजोडीने. तर बैलजोडी आज गावाचं नाव आहे कोलगाव आणि 2 नंबरला आलेली बैलजोडी आहे. ह्याच्या आधी आपण कुठं कुठं बक्षीसपात्र झालेली आहे गाडी?
ही कधीच नंबर सोडला नाही बैलांनी, सेमीफायनल पर्यंत पोहोचली गटांपासून. आज फायनलला पहिल्यांदाच सोडली आणि शेवट जाऊन पहिले दुसरी आली.
तर तुमचं अभिनंदन आहे, पहिल्यांदा सेमी फायनलला हाकलीत आणि 2 नंबरचे मानकरी झाले, तर तुमचं अभिनंदन आणि ह्या पुढे सुद्धा अशीच बक्षीस पात्र होते या शुभेच्छा. आणि त्यांचा तुम्ही मित्रपरिवार बघू शकता.
Thank you. Thank you.
नाद एकच.
आणि तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये फायनल गटामध्ये 3 नंबरला आलेली बैलजोडी आहे. तर आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर मित्र, आपलं नाव सांगा पहिला.
महेंद्र कृष्णा साळवी, नागझरी.
कुठली गाडी आपली? नागझरी. आणि बैलांची नावं काय आहेत आपल्या?
याचा हरण्या, याचा वशा.
आणि त्याचा वर्षा. ह्याच्या व्यतिरिक्त आपण अजून कितींदा बक्षीसपात्र झालेला आहात?
आता सध्या ही जोडी 2 नंबर 2 वेळा फायनलमध्ये पात्र झालेली आहे.
हा,
आणि दुसरी आमची जोडी आहे ती फायनलमध्ये 1 नंबर त्या दिवशी झाली.
मग ही नवीन जोड आहे का आपल्याकडे? ही म्हणजे किती वर्ष आपण पालताय या जोडीला?
नाही, नवीनच आहे. नाही, ह्या वर्षापासूनच चालू केली ते.
नवीन, हा, म्हणजे एक वर्ष झालं.
हा,
या वर्षामध्ये किती बक्षीस पात्र झालेली आहे गाडी?
ही 2 वेळा पात्र झाली, 3 वेळा, 3 वेळा.
2 वेळा. तर तुमचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते ह्या शुभेच्छा. ना एकच शर्यत. तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये 5व्या गटामध्ये पहिल्या क्रमांकाला आली बैलजोड आहे. आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि आज बैल कशी धावली त्याचं जाणून घेणार आहोत. तर आज बैलजोडी खूप धावली, तर काय सांगशील?
बैलांबद्दल एकच सांगतो की बैल आमचे आज खूप चांगले धावले, बस बाकी काय बोल.
बैलांची नावं काय आपल्या?
आता शिवाय आणि रॉकेट पाहिजे.
ह्याच्या आधी कुठं कुठं आपण बैल हाकलेला?
बैल आता पली बाटा दाखवलेले, नवीन जोड आहे, पण या वर्षी पली बाटा महाटलेला.
म्हणजे ही पहिल्यांदा बक्षीसपत्र झालेली गाडी आहे.
हो हो हो, thank you
तर तुझं खूप खूप अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र हे शुभेच्छा, अभिनंदन.
thank you thank you.
तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये स्पेशल गटामध्ये गाडी होती आणि तुम्ही बैल बघू शकता. एकदम छोटीशी बैलजोडी आहे, पण त्या बैलांचा नाद कोणी करत नाही अजून, कारण बैल तुफानी धावतात. आणि आता आपण त्या बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय?
तन्मय उमेश पाटील.
हा, आणि बैलांची काय नाव आहे?
तन्मय उमेश पाटील. हा राजा, हा हरण्या.
तर आज कितव्या गटात होती गाडी? स्पेशलमध्ये, आणि पहिली आलेली आहे, तिसरी आलेली आहे.
स्पेशल गटात गाडी होती. तिसरी आली.
तर मित्रांनो, तुम्ही बैल जोड बघू शकता, एकदम छोटी बैल आणि मोठ्या मोठ्या बैलांना ती भारी पडते. तर बैल मालकाचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते या शुभेच्छा.
Thank you.
नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, सेमी गटामध्ये 3 नंबरला आलेली बैलजोड आहे. बैल तुम्ही बघू शकता, अति सुंदर अशी छोटीशी बैल आहेत, पण भल्या भल्यांना घाम फोडणारी जोडी आहे. तर आज तुफानी बैलजोडी धावली आणि 3 नंबरचे मानकरी झाली, तर काय सांगाल?
यंदाच्या वर्षात 15 वेळा गाडी हाकलली. बैल तुम्ही बघू शकता, पिंट्या मोरा. 15 वेळा
पिंट्या आणि मोरा बैलांची नावं आहेत.
15 वेळा या यंदाच्या वर्षात 15 वेळा गाडी हाकलली. प्रथम क्रमांक 11 मिळाले, द्वितीय क्रमांक 3 मिळाले आणि आता डायरेक्ट उडी घेतली ती सेमीफायनलमध्ये. याआधी हाकलली, गटामध्ये हाकलली, 6 गट, 5व्या गट, 6व्या गट, 8व्या गट, असे स्टेप बाय स्टेप.
प्रत्येक गटामध्ये बक्षिसाची मानकरी झालेली आहे आणि आज सेमीफायनलला पण भल्या भल्यांना त्यांनी घाम फोडलेला आहे.
100% आज सेमीफायनलमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. असे या यंदाच्या वर्षात 15 बक्षीस मारलेत आम्ही.
तर अशीच बक्षिसाची मानकरी होते अशा शुभेच्छा आहेत. आणि तुमचा त्यांचा मित्रपरिवार बघू शकता. नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
Thank you.
तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये आज 6व्या गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाला आलेली बैलजोडी आहे. तर आपण आता बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि बैल आज तुफानी धावली, तर बैलांची जरा माहिती जाणून घेणार आहोत. तर आज बैल तुफानी धावली, तर काय सांगाल?
आज मी शेवट जाऊन सहावा जाऊन पण आज मला 2 नंबर मिळालेला आहे. आज बैलांनी माझ्या नादच केला.
तर तुझा अभिनंदन आहे. आणि यापुढे ह्याच्या आधी सुद्धा आपण बैल कितींदा बक्षिसाचे मानकरी झालेली आहे.
आज हा 6वा नंबर आम्हाला आहे.
6वा नंबर. ह्याच्या अतिरिक्त ह्याच्या आधी कुठं कुठं आपण गाडी हाकललेली आहे?
पलीवर 2 वेळा पहिली आली, 1 वेळा दुसरी आली आणि आज पण दुसरी आली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्यांचा मित्रपरिवार आणि बैलांची नावं सांगा एकदा. मोरा आणि शंभू बैलांची नावं आहेत, खूप सुंदर अशी नावं आणि त्यांचा मित्रपरिवार तुम्ही बघू शकता.
शंभू.
नाद एकच
बैलगाडी शर्यत.
तर मित्रांनो, चिखली भाटामध्ये 7व्या गटात 3 नंबरला आलेली बैलजोड आहे. तर आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर बैल मालकाचं नाव परत सांग एकदा.
बाळा सावंत ताडवागले, आपल्या बैलाचं नाव हौशा आणि गुरु.
आणि तर सुंदर अशी बैलजोडी आहे मित्रांनो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त कुठं कुठं गुलालाची मानकरी झालेली आहे?
पलीला चौथ्या गटात दुसऱ्या नंबरची मानकरी ठरलेली आणि आज सातव्या गटात तिसरी.
तर तुझं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीस पात्र होते या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही मित्रांनो बघू शकता मित्र परिवार त्यांचा, नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, सेमीफायनल मध्ये 3 नंबरची मानकरी झालेली बैलजोड आहे. तर आपण आता बैल मालकाशी संवाद साधणार आहोत, बैलांबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत आणि आजच्या स्पर्धेच्या नियोजनाबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर आजच्या स्पर्धेच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
तर आज या ठिकाणी बैलगाडी स्पर्धा झाली. या ठिकाणी अनेक वेळा होते, परंतु हा भाट चेंज केला थोडासा. या ठिकाणी पाणी आलं तलावाच्या दृष्टीने, परंतु भाट करणं म्हणजे एक सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी खर्च लागतो आणि ते खर्च करण्याची ताकदसुद्धा यांनी ठेवली, तयारी ठेवली. आणि या ठिकाणी एक अप्रतिम हौशी बैलगाडी ग्रुप यांच्या विद्यमाने तर जय मल्हार भजन ग्रुप यांच्या माध्यमातून आजच्या बैलगाडीच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. त्याचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी कार्यरत असलेले अर्थातच मधुकर काका म्हणजे मधुकर पाटील बाळ्या काका यांच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करणारे अमोल पाटील, वैभव पाटील, म्हात्रे काका आणि या ठिकाणी या स्पर्धा यशस्वीत पार पडल्या, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार. तर मी म्हणेल या बैलगाडीचं तर यांनी गट क्रमांक 10 मध्ये हाकलल्या होत्या बैलगाड्या बहुतांश. त्या ठिकाणी 8 वेळा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला हा तेजस पाटील एक्सप्रेस. आणि आज त्याच्या वडिलांचं वाढदिवस आहे, ते या जगामध्ये नाही आहेत, आपल्याला सोडून गेलेत, परंतु आज आठवण आणि या ठिकाणी त्यांनी आपल्या आठवणीच्या माध्यमातून 10 ठिकाणी बैलगाड्या, 8 ठिकाणी प्रथम क्रमांक, 11 ठिकाणी प्रथम क्रमांक, 3 ठिकाणी द्वितीय क्रमांक आणि आज मात्र त्यांनी नाद केला. तर नाद असा केला की सेमीफायनलमध्ये त्यांनी आपली गाडी हकलली आणि सेमीफायनलमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला असा हा तेजस पाटील. तर हा त्याचा मालक.
आणि आज या स्पर्धेसाठी कालच मी म्हटलं होतं, की माझी एक इच्छा होती की सेमीफायनलमध्ये ही जोडी गुलाल टाकणारच. खरंच माझी इच्छा पूर्ण झाली आज खरोखरच. त्याबद्दल या तेजस पाटीलचे आणि त्यांच्या परिवाराचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. की माझा एक आत्मविश्वास होता.
मित्रांनो, बैल तुम्ही बघू शकता, अगदी अगदी एकदम छोटी अशी बैल जोडी आहे, पण भल्या भल्यांना घाम फोडणारी जोडी आहे ती. आणि त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे की शेर शेर होत आहे आणि गुलालाची मानकरी झालेली आहे. तर पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन आहे आणि असेच गुलाल पात्र होते या शुभेच्छा.
खरोखर आभार मानत असताना मी एवढंच
नाद एकच.
याचा एक सत्कार
आभार मानत असताना एकच सांगेल की मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येकाला यूट्यूबच्या माध्यमातून ज्यांनीही आपल्याला सेवा पुरवली असे, अर्थातच राकेशजी अमितजी खंडागले सरांचे सुद्धा आभार, कारण की मित्रांनो ही एवढी सेवा करणं सुद्धा महत्त्वाची असते आणि त्यांच्या माध्यमातून सर्वांपर्यंत लाईव्ह प्रक्षेपण करण्याचं ज्यांनी कार्य केले, सरांसाठी सुद्धा टाळ्यांच्या गजरात स्वागत व्हायला पाहिजे. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद. येतो हां राव.
याच्या हातात द्या बाबा, हात पकड, उसको हात लगा, उसको हात लगा.
काका, काका या काका.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये पहिल्या क्रमांकाची मानकरी झालेली जोडी आहे. तर आता आपण जरा बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि बैलांबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर आज बैलांबद्दल काय माहिती सांगाल?
बैल आज खूप छान छान धावलेले आहेत आणि बैल इंजर्ड असून पण म्हणजे चांगला हे दिलाय, पहिले चांगला रिस्पॉन्स दिलाय.
तर अभिनंदन आहे तुझा. आणि अजून काय सांगाल बैलांबद्दल?
बैल खूपच छान आहे, म्हणजे आमची एक तर घरचाच आहे आणि एक आम्ही नवीन घेतलेला आहे, पण तो नवीन बैल आहे, शायनिंग पाहिजे.
नवीन बैल कुठला आहे आपला आता? नाव काय बैलाचं त्या? तर बैलजोडी तुफानी धावली आज आणि बैलाही नाद केलाय, पहिल्या क्रमांकाचे मानकरी झालेले आहे. तर पुन्हा एकदा अभिनंदन.
हो, धन्यवाद.
नाद एकच.
बैल.
तर एवढंच सांगेल मित्रांनो, याच्यामध्ये बकासूरची हुबेहूब असणारा हा बघा घरगुती बैल आपल्याला दाखवतो. हा सलमान पठाण आमचे, आम्ही गाववालेच आहोत. तर बऱ्याच ठिकाणी धावला, प्रथम क्रमांकासाठी धावला. वाटत होतं की हा येणार नाही, परंतु घरगुती पाळला आणि त्याने आज नाद केला. हा नाद एकच, नाद एकच.
Bailgadi sryat.